शहागड येथील पैठण फाट्यावर मराठा समाजाच्या वतीने हे कार्यालय तयार करण्यात आलं आहे बीड जिल्ह्यातील नारायणगडाचे महत शिवाजी महाराज नारायणगडकर यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आंतरवली सराटे येथे राज्यातील मराठा समाजाची बैठक झाल्यानंतर याच कार्यालयातून जरांगे कामकाज चालवणार आहेत दरम्यान आज या कार्यालयाच्या उद्घाटनावेळी शेकडो मराठा आंदोलकांची उपस्थिती होती छत्रपती भवन असं नाव या कार्यालयाला देण्यात आलं आहे दरम्यान या कार्यालयातून राजकीय कामकाज होणार नाही तर सामाजिक कामं केली जातील असं मनोज जरांगी यांनी सांगितलं आहे नाही ते सामाजिक कार्यालय म्हणून तो उभा हे समाजाच्या खूप आढळ अडचणी आहे सगळ्या जाती धर्माच्या मराठाच म्हणून नाही सगळ्या जाती धर्माच्या प्रचंड अडचणी आणि सांगायला आधार नाहीये त्यांना जायला आधाराची जागा नाही कोणीतरी आपल्या प्रश्नाचा अहवाली झाला पाहिजे कोणीतरी आपल्या न्यायाच्या बाजूने उठलं पाहिजे अनेक प्रश्न आहेत महिलांचे आहेत मुलींचे आहेत शाळेतल्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलांचे प्रश्न आहेत शाळेतले कोणाचे नोकऱ्याचे आहेत काहींना घेतलं जात नाही काहीला घेतलेला काढून टाकलं जातो काहीच्या निवड झाल्यात घेतलं जात नाही काहीच्या आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत काहीच्या आरक्षणाचे नसून पण आहेत काहीच्या दावखान्याचे प्रॉब्लेम आहेत खोटे काही केसेसचे प्रॉब्लेम आहेत लोकांच्या बांधाचे प्रॉब्लेम आहेत कोणाचे शेताचे प्रॉब्लेम आहेत कुणाचे शेती मालाचे अनुदानाचे आहेत कुणाच्या कर्जाचे अनेक अनेक अडचणी आहेत कोणाच्या दवाखान्यात संकट आहेत कुणाला बघितलं जात नाही काय अधिकारी करत नाहीत काय अधिकारी करतायत इथं अनेक प्रश्न आहेत हे फक्त सामाजिक समस्या सोडवण्यासाठी कार्यालय उभा हो केले कारण हे राज्याचं सेंटर म्हणून आपण सगळ्यांनी इथं मराठ्यांनी सुद्धा इथं राजकारण केलं जाणार नाही इथं मराठ्यांच्या गरीब शेतकऱ्यांपासून मजुरांपासून नेत्यांपर्यंत सुद्धा येऊ शकतो त्यांच्या सामाजिक अडचणीसाठी राजकीय अडचणीसाठी इथं काहीही बोललं जाणार नाही त्यांनी ही पायरी चालायची सुद्धा नाही ना। को इथं कोणीच इथं सगळे काम सामाजिक होणार आहेत आणि जितक त्यांच्याकडून काय अर्ज येईल त्याच्यावरती तातडीनं निर्णय घ्यायचं काम त्यांना सोयीला त्यांचं काम लावायचं काम आम्ही करणार आहे प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार आहे कारण त्यांना कुठंतरी आधार पाहिजे ना आधार म्हणून या राज्यातल्या समाजाच्या जनतेच्या मराठ्यांच्या पाठीशी हे कार्यालय ताकदीन उभं राहणार ताकदीन उभा होईल नाही होईल परंतु प्रयत्नाला आम्ही कमी पडणार नाही समोरच्या त्यांच्या प्रश्नासाठी समोरच्याला सळोके पळ केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही या राज्यात खूप अडचणी आहेत खूप प्रश्न आहेत ते कोणाला सांगावं सुद्धा कळत नाही म्हणून आम्ही काही महिलांचा स्टाफ ठेवणार आले आणि काही पोरांचा इथे ते काम घेतील मी तर आठ दिवसातून एकदा तर किमान शंभर टक्के दिवसभर इथे बसणार शंभर टक्के परंतु जे जे आहेत ते, ते लगेच काम करतील नाही झाले एक दोन दिवसात कळणार पण एक आधार जेव्हा म्हणतो ना तो गरजेचं होता जी आपण माणुसकी जिवंत आहे का म्हणतो ना तर ती कुठेतरी एक माणुषीचा दृष्टिकोन समोर ठेवू एक, एक आधार लोकांना गरजेचा होता लोकांचं गरीबांचं म्हणणं होतं आम्हाला कोणी वाली नाही बोलता बोलता ग्रामीण भागात बोललं जात आमचा कोणी वाली नाही ना मस् आम्ही ह्य राजकारणी मोठा केला तो मोठा केला किंवा हे उद्योगपती मोठा केला तो केला पण आम्हाला वालीच कुणी नाही इथं श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत कोणावरही अडचण आली तर सोडवाले कार्यालय उभं राहणार मग ते राजकारणी असेल तो बिल्डर असल तो कॉन्ट्रॅक्टर असेल तो व्यावसायिक असल तो हॉटेल चालवणारा टपरी चालवणार असेल शेतकरी असेल वावता आणणार असल बांधावरचा असल ऊस तोडणार असेल कोणताही गरीब असो त्याच्या सुखादुखात त्याला सहकार्य करण्याचं काम या भवनातून आम्ही करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार शंभर टक्के आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना कारण याला आम्ही शक्यतो नावच देणार आहे आता की जनतेच्या न्यायाचा दरबार म्हणून छत्रपती बहुन जनतेला इथून कसा न्याय देता येईल हे काम आम्ही या ठिकाणाहून करणार उड्या मारल्यात अच्छा अच्छा हा फक्त जीवाची काळजी घ्यावी आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे बाबा मला वाटलं उडी मारली म्हणजे कोणी मी जसं मराठा समाजालाही सांगतो कोणी आत्महत्या करू नका आरक्षण घेतल्याशिवाय आपण सोडणार नाही तसच ते आदिवासी बांधवांनी बी स्वतःच्या जीवाला काही इजा होईल असं काही करू नका आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आंदोलन केलं पाहिजे धनगर बांधव करतोय मराठा करतोय अ गोरगरीब दुसऱ्याही समाजाचे आंदोलन करतात आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे त्यांनी करावा फक्त त्यांच्या जीवाची काळजी घेऊ त्यांना काय वाटलं असं आदिवासी बांधवांना हे आमच्या ताटातला खायला लागले असं काही असं हो ते त्यांच्या मनाला काय वाटलं की आमच्या ताटात येऊन खातेत की काय आमच्या ताटातलं आरक्षण घेतेत की काय असं त्यांना वाटलं असं म्हणून ते आंदोलन करत असेल आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे ते तर केलंच पाहिजे